हॅलो, इयत्ता दहावी, आज आपल्याला शिकायचं आहे प्रमाणाचं मूलभूत प्रमेय. तर चला पाहूया, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय फार महत्वाचं आहे. इतर जी प्रमेय विचारली जातात हे प्रमेय परीक्षेला विचारलं जातं आणि आपल्याला सहज 4 मार्क्स भेटून जातात बाळांनो. तर चला पाहूया प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. प्रमाणाचे मूलभूत प्रमेय पाहत असताना सुरुवातीला प्रश्न काय दिलेला आहे ते पाहणं गरजेचं आहे. बघा काय आहे, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या बाजूंना भिन्न बिंदूत छेदत असेल. काय सांगितले, त्रिकोण एक काढावा लागणार, त्याच्या एका बाजूला एक समांतर रेषा काढावी लागणार. मग एका बाजूला समांतर रेषा काढली की इतर दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदते, तर ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणात विभागते, म्हणजे याचा अर्थ ती समान भाग करते. तर चला मग आपण काय काढू, त्यांनी दिल्याप्रमाणे एक त्रिकोण काढून घेऊ. एक त्रिकोण काढू बाळांनो. हा त्रिकोण काढला. या त्रिकोणाला काय सांगितलंय त्यांनी आपल्याला, एका बाजूला समांतर असणारी रेषा, होय की नाही? मग या बाजूला समांतर असणारी रेषा काढू आपण. ही अशी ही एल रेषा काढली. या दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदते ना, या बाजूला इथं छेदते, या बाजूला इथं छेदते आणि त्याचं प्रमाणात भाग करते. म्हणजे हा भाग छेद हा भाग, हा भाग छेद हा भाग, म्हणजे एकाच एक प्रमाण असं होतं. A B C, A B C छेदणारी रेषेचं नाव एल दिलेलं आहे, इथं पी आणि क्यू देऊया असं तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. इथं आपल्याला एक वेगळी रचना करून घ्यावी लागणार आहे, कारण सिद्धता देताना रचनेची गरज आहे म्हणून. तर ही रचना दाखवलेली आहे बघा डॉटनी. बघा मग आता काय सांगितलंय, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा इतर दोन बाजूंना भिन्न बिंदूत काय करते, छेदत असेल तर प्रमाणात विभागते असं सांगितलेलं आहे प्रमेयाचं नाव. तर चला मग आपण काय करायचं, याला आता पक्ष लिहूया. पक्ष म्हणजे काय लिहायचं, तर काय आकृती काढलेली आहे, आकृतीमध्ये आपण काय काय लिहिलेलं आहे बघा. काय काढलेलं आहे, त्रिकोण ABC काढलेला आहे. त्यानंतर एल समांतर काढलेली आहे. कुणाला काढलेली आहे? एल ही समांतर काढलेली आहे बीसी ला. हे सगळं लिहिणं गरजेचं आहे. मग त्रिकोण ABC मध्ये पक्ष म्हणजे आपण काढलेली आकृतीच लिहायची असते आणि आकृती कशाची काढलेली असते? दिलेल्या प्रश्नाची. मग किती सोपं आहे बघा, प्रश्नात जसं दिलंय तशी आकृती काढून घेतली आणि जशी आकृती काढली तशी पक्षामध्ये लिहिलं. त्रिकोण ABC मध्ये रेषा एल समांतर बाजू BC इतकंच सांगितलेलं आहे. बाकी काय सांगितलंय आपल्याला? काहीच नाही सांगितलं. आणि दुसरं काय सांगितलेलं आहे? कुणा कुणाला छेदते? दोन बाजूंना छेदते. बाजू AB ला, रेषा एल ही बाजू AB ला पी बिंदू मध्ये आणि बाजू AC ला क्यू बिंदू मध्ये छेदते. बस. मग पक्ष लिहूया, लक्ष द्या बाळांनो. पक्ष त्रिकोण ABC मध्ये, त्रिकोण ABC मध्ये काय लिहायचं? रेषा एल समांतर बाजू BC, रेषा एल समांतर बाजू BC, बाजू AB ला बिंदू P मध्ये रेषा एल ही बाजू AB ला बिंदू पी मध्ये व बाजू AC ला बिंदू क्यू मध्ये छेदते. झालं की नाही पक्ष? काय अवघड आहे बघा. आपण प्रश्न वाचला, आकृती काढली, फक्त इथं लक्षात काय ठेवायचंय आपल्याला? ही रचना लक्षात ठेवायची आहे बाळांनो. रचना फक्त लक्षात ठेवली की बाकी गोष्टी लक्षात ठेवायची काय गरजच नाहीये. पक्ष झाला, आता साध्य काय द्यायचंय तर प्रमाणात विभागते, म्हणजे AP छेद PB आणि AQ छेद QC हे साध्य लिहायचं आहे. AP छेद PB बरोबर AQ छेद QC. आता रचना काढलेली लिहायची. रचना काय केलेली आहे आपण? रेख PC व रेख BQ जोडले, हे दोन्ही जोडलेले आहेत. आता लिहायची आहे सिद्धता. हे असं कसं हे दाखवायचे?
मग सिद्धता लिहिताना पहिल्यांदा कुणाकुणाचा विचार करायचा इथं महत्वाचा आहे. आपण गुणधर्म शिकलो की नाही, पाया समान असताना उंची समान असताना त्याच गुणधर्माचा बाळांनो इथं उपयोग होतोय की नाही बघा. आता यांनी पहिला त्रिकोण कसा वाचलाय तुम्हाला काढून दाखवते. असा असा त्रिकोण पहिला वाचलेला आहे. इथं नाव ए, पी आणि बी, इथं क्यू. आणि दुसरा त्रिकोण हा असा वाचलेला आहे. स्वतंत्र त्रिकोण कसे वाचले ते मी आकृतीतून बाजूला काढून दाखवते बाळांनो, लक्ष द्या. ए, क्यू, सी आणि पी असे दोन त्रिकोण या आकृतीमध्ये तयार केलेले आहेत त्यांनी. पहिला त्रिकोण कुठला वाचला? त्रिकोण APQ व त्रिकोण PQB मध्ये. बघा, त्रिकोण APQ व त्रिकोण PQB मध्ये काय दिसते तुम्हाला याच्यामध्ये बघा, ही PQ उंची दिसते ना, ही PQ उंची दिसते. मग समान उंचीचे त्रिकोण आहेत, त्यांच्यामध्ये उंची समान आहे. मग ही बदलणार कशाच्या प्रमाणात? पायाच्या. मग कसं लिहिणार आपण? AP छेद PB. बस. पुन्हा इकडचा कसा वाचलाय बघा, असाच घेतलाय त्रिकोण APQ आणि दुसरा कसा वाचलाय? दुसरा APQ, तिथं नाव बी आहे, पी, हा बरोबर आहे, APQ, APQ आणि PQC हा वाचलाय, APQ आणि PQC. आता इकडचा म्हणजे ह्या PQ उंची हाईटच समान येते ना, मग इकडचा पाया कोणता? AQ छेद QC. बघा, समान उंचीचे त्रिकोण आहेत, पायाच्या प्रमाणात बदलतात, हे सांगायचे आहेत. मग त्रिकोण पहिल्यांदा कुठल्या त्रिकोणाचा विचार करायचा? त्रिकोण APQ आणि त्रिकोण PQB मध्ये. त्रिकोण APQ व त्रिकोण PQB हे समान उंचीचे त्रिकोण आहेत की नाही? समान उंचीचे त्रिकोण, कुठली उंची समान आहे? PQ उंची, PQ उंची समान आहे ना, म्हणून कसे येणार पायाच्या प्रमाणात? एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण PQB बरोबर याचा पाया AP, याचा पाया PB, बरोबर की नाही? आणि पुढे लिहायची क्षेत्रफळ पायांच्या प्रमाणात. इथं आधार द्यायचा आपल्याला, आधार द्यावा लागणार क्षेत्रफळ पायांच्या प्रमाणात.
क्षेत्रफळे पायांच्या प्रमाणात. पुन्हा कुठला त्रिकोण घ्यायला सांगितलंय मी? APQ घ्यायला सांगितलंय. इथं आकडा काय घ्यायचा आपण? एक आकडा इथं. आता बघा, त्रिकोण APQ व त्रिकोण PQC इथं आहे बघा, PQC, APQ आणि इथं PQC. त्रिकोण PQC हे समान उंचीचे त्रिकोण, म्हणून कसे येणार? एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण PQC बरोबर याचा पाया AQ छेद QC, AQ छेद QC, AQ छेद QC. पुन्हा इथं पण काय लिहिणार? क्षेत्रफळे पायांच्या प्रमाणात, तेच द्यायला पाहिजे. क्षेत्रफळे पायांच्या प्रमाणात. आकडा किती येणार इथं? 2. बघा आता 1 आणि 2 वरून इथं APQ, इथं APQ समान आहे ना, मग आता PQB आणि PQC चा विचार करूया. बघा इकडं आता PQB आणि PQC, PQ समांतर BC आहे म्हणजे उंची समान आहे. दोन्ही मध्ये कॉमन पाया आहे, कोणता आहे? PQ, म्हणजे पाया समान आहे. मग ते लिहिणं फार इथं लिहिणं गरजेचं आहे. काय लिहायचं? त्रिकोण PQB, त्रिकोण PQB व त्रिकोण PQC यांचा PQ पाया समान आहे, म्हणजे हे समान पाया असणारे त्रिकोण झाले. त्यानंतर काय असणार आहे? PQ समांतर BC आहे, बरोबर का? PQ समांतर करणे एका बाजूला समांतर असणारी रेषा काढल्या, रेख PQ, रेख PQ समांतर बाजू BC.
म्हणून काय येणार? म्हणून त्रिकोण PQB व त्रिकोण PQC हे समान उंचीचे त्रिकोण. समान उंचीचे त्रिकोण आहेत का नाही? समान उंचीचे त्रिकोण आहेत. मग आता बघा, समान पाया व समान उंचीचे असणारे त्रिकोण काय असतात? समान असतात. इथलं आपल्याला खालचे गरज आहे. मग बघा, हा एक आकडा, हा दोन आकडा, मग तिसरा आकडा तयार होईल, हे त्रिकोण समान येतील. म्हणून काय येणार? एरिया ऑफ त्रिकोण PQB बरोबर एरिया ऑफ त्रिकोण PQC, कारण यांचा पाया पण समान आहे, उंची पण समान आहे. आकडा किती येणार? 3. मग बघा, हे वरचे दोन समान, खालचे दोन समान, म्हणजे हे याला समान, म्हणजे 1 2 आणि हे 3 वरून काय लिहिता येईल? एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण PQB बरोबर, कारण हे भाग समान येणार. एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण PQC बरोबर का? कशावरून लिहिलं? 1 2 व 3 वरून, 1 2 3 वरून असं लिहिलं. मग आता हे समान आहेत म्हटल्यानंतर हे काय असणार आहे? समान असणार आहेत का नाही समान? म्हणून काय येणार? AP छेद PB बरोबर AQ छेद QC. याला आकडा किती द्यायचा? 4. काय लिहिता येईल? 4 वरून. किती सोपं आहे की नाही? झालं का नाही सिद्ध? हे प्रूव्ह करायचंय की नाही आपल्याला? अगदी 4 मार्क्स सहज मिळून गेले बाळांनो. तर अभ्यास करा, सुरुवातीपासून अभ्यास करा बाळांनो. 4 मार्क्स काय आहेत आपल्या हातातले आहेत बाळांनो. Thank you. तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल, वर्षभर मी तुमच्या सोबत असेल, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.